नमस्कार, मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलते आहे. मला म्हणजे एकच सांगायचं आहे की एवढे मुलं शिकलेले, मुली शिकलेले आहे, पण यांचं लग्न का बरं होत नाही? आता मुलांचं मुलींचं जवळजवळ पस्तीस ते चाळीसच्या वयामध्ये मुलं मुली आहेत, पण यांचे लग्न जमत नाही आहे. चांगले शिकलेले आहे, चांगले पॅकेजवाले आहे, तरीसुद्धा यांचे लग्न जमत नाही, कारण की यांच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहे. आणि याला मेन म्हणजे कारणीभूत आहे ते पालक. पालकांचंच मुला मुलींना सपोर्ट असल्यामुळं मुलं आणि मुली थोडंसं पण ॲडजस्ट करायला तयार नाही. कारण की लग्न झाल्याच्या नंतरसुद्धा मुलं मुली थोडंसं त्यांचं एक एज्युकेशनमुळं किंवा त्यांच्या पॅकेजमुळे, जॉबमुळे त्यांना म्हणजे एवढं हे झालेलं आहे की ते ॲडजस्टमेंट करायला तयारच नाही आहे. त्यांना असं वाटतं आहे की आपल्याला एवढा पगार आहे तर कशाला ॲडजस्ट करायचं. मुलाला पण तेच वाटतं आणि मुलींना ते प मुलींना पण तेच वाटतं आहे. कारण की आणि यांना जर पालकांनी जर समजून सांगितलं मुलांना किंवा मु मुलींना किंवा मुलांना, तर यांचे लग्न नक्कीच लवकर होतील. आणि आता तुम्ही पस्तीस चाळीस वर्षाचे आहे तरी तुमचे लग्न झालेले नाही आहे. तुमचे लग्न होणार कधी? तुम्हाला मुलं बाळ होणार कधी? तुमचा कधी संसार होणार? तुमच्या वयाच्या असताना आम्हाला एक एक दोन दोन मुलं होते. आता तुम्हाला तुमचे लग्नसुद्धा झालेलं नाही. मग तुम्ही एवढे एज्युकेशन मुलं आहे तरी पण तुमच्यामध्ये असा प्रॉब्लेम का? कमी शिकलेल्या मुलांचे लवकर लग्न होतात, मुलींचे पण लवकर होतात, पण जास्त शिकलेल्या जे एज्युकेशन मुलं आहेत त्यांचेच लग्न होत नाही. आणि म्हणजे त्यांचं एक तर शिक्षणामुळं वय झालेलं असतं, त्याचबरोबर त्यांचं जॉबमुळं जॉब शोधण्यामध्ये शोधण्यामध्ये वेळ चालला जातो आणि नंतर त्यांचं मग लग्न जमायचं म्हटलं तर लग्न होत नाही. का लग्न होत नाही? की त्यांना पॅकेजवाला, जास्त पॅकेजवाला पाहिजेत, शेती पाहिजेत, घरदार पाहिजेत आणि सर्व असूनसुद्धा त्यांना ॲडजस्टमेंट करणारा पाहिजे, त्यांनी जे म्हटलं ते ऐकणारं पाहिजे. असं जर हे चालत राहिलं तर मुला मुलींचं वय होणारच आहे आणि त्यांचं लग्न पण लवकर होऊ शकत नाही. तर मला एवढंच सांगायचं आहे की पालकांनी मुलांना आणि मुलींना समजून सांगावं आणि पालकांनी ॲडजस्टमेंट करावं. जर तुम्हाला मुलगा चांगला बिनव्यसनी असला, कमवणारा असला, तर तुम्ही कशाला दुसरं बघत बसताय? शेतीच पाहिजेत, घरदारच पाहिजेत. आणि तुम्ही जर शेती घरदार चांगलं बघून दिलं, चांगली त्या मुलाला दहा पंधरा एकर शेती आहे, त्याला घरदार आहे आणि तो मुलगा व्यवस्थित कामच करत नाही, तर काय कामाचं आहे?
त्याच्यासाठी माझं हात जोडून कळकळीची विनंती आहे की पालकांनी थोडंसं समजून घ्यावं, ॲडजस्टमेंट करावं आणि तुम्ही जर एवढं ॲडजस्टमेंट केलं तर तुमच्या मुलामुलींचे नक्कीच लवकरात लवकर लग्न होईल. धन्यवाद. आपला यूट्यूब चॅनल आहे, सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जे नवीन कोणी असेल त्यांनी शेअर करा. धन्यवाद.